आयोजित केलेल्या गुणवंत शिक्षक पुरस्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण तज्ज्ञ सन्माननीय देशमुख साहेब, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आमचे मित्र, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर. या कार्यक्रमासाठी आवर्जून शिक्षक वर्गासाठी आज आपण ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम घेतोय म्हणून संयोजकांना, लेखकांना म्हणजे पारखी साहेबांना या ठिकाणी निमंत्रित केलं, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं ज्यांना सन्मान दिलाय वेतन पथकातील गंभीर साहेब कोठाळी सर, अलीकडच्या काळामध्ये मला वाटतं कारेकर साहेब आल्यापासून आपल्या पुण्याची घडी शिक्षण क्षेत्रातली चांगली बसलेली आहे. पुणे तिथे काय होणे, पण पुणे अनेकदा या बाबतीमध्ये मागे असायचं, परंतु अलीकडं निश्चितपणानं चांगली भरारी घेतली. आमच्या संघटनांना तुमच्याबद्दल आदर निर्माण झाला म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थानं पुरस्कार द्यावा असं वाटलं. नाहीतर यापूर्वीच्या काही अधिकाऱ्यांना यांना काळं भासावं की यांच्या पुढे आणखी काय करावं ही भूमिका आमच्या संघटनेची होती, झाली आणि केलंही त्यांनी. परंतु निश्चितपणानं अलीकडच्या पुणे शहरामध्ये, पुणे ग्रामीणमध्ये जे अधिकारी काम करतायत ते चांगले काम करतायत आणि म्हणूनच तुमचं सर्वांचं कौतुक. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य संयुक्त मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष, राज्य टीडीएफचे विश्वस्त, महाराष्ट्र राज्य पुरस्कार ज्यांना प्राप्त झाला आहे ते आमचे मार्गदर्शक के जोमशे सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पुणे शहराचे, पुणे विभागाचे टीडीएफचे अध्यक्ष, पुणे शहर पतसंस्थेचे अध्यक्ष सन्माननीय प्राचार्य कामते सर, पुणे विभाग माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव सचिन दुर्गाडे सर, पुणे मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुजित जगताप सर, सन्माननीय माजी अध्यक्ष हरिश्चंद्र गायकवाड सर, अशोक नाळे सर, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय कसरे सर असतील, रिटे सर असतील, संघटनेचे शहर अध्यक्ष Santosh Thorat sir, Shashikant Shinde sir, Arvind Modak sir, त्याचप्रमाणे प्राचार्य मुजावर सर, हर्षा पिसाळ मॅडम, सर्वच पदाधिकारी, उपस्थित सर्व पुरस्कार्थी, त्यांच्याबरोबर आले त्यांचे कुटुंबीय, त्यांचा स्टाफ, त्यांचा मित्रपरिवार, उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थानं माझ्या अगोदर आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, कारण संघटना खरं तर माध्यमिक शिक्षक स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये एकोणीसशे सदोतीसला माध्यमिक शिक्षक संघाची निर्मिती झाली आणि स्वातंत्र्याच्या काळानंतर एकोणीसशे त्रेसष्ट साली के जी टू पी जी, कारण जिथं दुहेरी आकडा पगार होता तो खऱ्या अर्थानं शिक्षक म्हणजे एक मजूर होता आणि या मजुराला रोजंदारासारखे वेतन दिलं जायचं आणि ती स्थिती मोडण्यासाठी स्वर्गीय तात्यासाहेब सुळे माजी आमदार यांनी त्या काळामध्ये टीडीएफ संघटनेची निर्मिती केली आणि केजी टू पीजी अटकेपर्यंत झेंडा तो आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये म्हणजे शिक्षक आमदारकीच्या माध्यमातून असेल, संघटनेच्या माध्यमातून असेल, तो काम करत आहे. परंतु बऱ्याच वेळा आमचा शिक्षक जसं वेतन वाढेल तसं आमचं काम कमी पडत आहे. संघटनाच हे काम करत असते आणि त्याच्याकडे कदाचित आपण दुर्लक्षित असतो, कारण जे काय पडद्यामागं काम होतात ते संघटनेच्या माध्यमातून होतात आणि हीच कामं संघटना गेली अनेक वर्षे तुमच्या आमच्या बळावर या ठिकाणी करत असते. खरं तर आपल्याला बँकेमार्फत पगार असतील, अनेक जे जे काय मिळत आहे अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहित आहे दोन हजार बारा पासून शिक्षक भरती नाही, शिक्षकेतर भरती नाहीये, पेन्शन दोन हजार पाच पासून नाहीये. परंतु अलीकड टीडीएफ संघटना असेल, इतर काही संघटना असतील, यांच्या राज्यभर चालणाऱ्या वेगवेगळ्या आंदोलनाच्या जोरावर माध्यमातून सरकार देखील हादरून सोडलं आणि कदाचित पेन्शनची आता तुम्ही त्या ठिकाणी पाहत असाल की पेन्शन जवळजवळ निश्चित झालेली आहे, थोड्याफार त्रुटी सोडल्या. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती झालेली आहे, परंतु ती अंशदायी कमी आहे, त्याचा सुद्धा निपटारा करण्याचं काम संघटनेने हाती घेतलेलं आहे. शिक्षकेतर भरती आपण मागच्या काही दिवसामध्ये पाहिलं असेल की आता शिक्षक भरतीला देखील सरकारने हिरवा कंदील दिलेला आहे. असे अनेक प्रश्न संघटना करत असते. संघटनेची माणसं खरं तर मगाशी कोणीतरी सांगितलं कामते सरांनी की आम्ही खिशात हात घालतो, पाठीचा कणा कविता आपल्याला माहिती आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा मला एकटेपणा वाटला, मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा. तसं आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची हीच भूमिका आहे. आम्ही पुरस्कार देण्यामागचा एक हेतू आहे, आमच्या शिक्षकाचं कोणीतरी कौतुक केलं पाहिजे, कारण पुणे तिथे काय होणे, जे संस्कृतीचं, संस्काराचं आणि सांस्कृतिकचं आणि विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्याच्या शिक्षकावर जर चांगली थाप दिली तर पुण्याचं नाव कदाचित राज्यभर नव्हे देशभर जाण्यासाठी आमचा तमाम शिक्षक उठल्याशिवाय राहणार नाही. पण या शिक्षकांनी केवळ आमचा शाळेपुरतं काम न करता संघटनेच्या आमच्या सहकार्यांना साथ देण्याची समर्थता आपण निश्चितपणे दाखवली पाहिजे आणि इतरांना दाखवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. एवढीच भूमिका या ठिकाणी मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.